श्री स्वामी समर्थ. स्वामींचा जप करत असताना या चुका करत असाल तर कोणतीच सेवा व्यर्थ जाईल, स्वामींचा अपमान होईल, ते जाणून घेऊयात. स्वामींचा जप करत असताना ह्या चुका करत असाल तर केलेली सेवा व्यर्थ जाईल, स्वामींचा होईल अपमान. आता जाणून घेऊया. आता अशा वेळी स्वामींसमोर न बसता कुठे नामजप केला तरी चालतो, असे कुठले नियम आहेत ते आपण. तसेच तुम्ही माळ न घेता स्वामींसमोर बसून नामजप करीत असाल तर तर त्याच्याही काही नियम आहेत. परंतु जर तुम्ही जपमाळ हातात घेऊन जप करत असाल तर त्याच्या काही त्याच्या काही नियम आहेत तर आणि ते तुम्ही अवश्य पाळायलाच हवेत. मित्र आणि मैत्रिणींनो, जपमाळ खूप पवित्र आहे, तिला पवित्र ठेवायचे असते. म्हणून पहिला नियम असा की जपमाळेला कधीही जमिनीवर ठेवायचे नसते. आपल्याकडून कधी कधी चुकून असे होत असते, आपण जपमाळ खाली ठेवतो, परंतु चुकूनही असे होता कामा नये. म्हणून ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जपमाळ कधीही जमिनीवर ठेवू नये किंवा माणसांचा स्पर्श जमिनीला होऊ देऊ नये. म्हणजे दुसरा नियम म्हणजे केव्हाही कसे जाऊन जपमाळ घेऊन जप करू नये. कारण मित्रांनो, कधी कधी आपण बाहेरून येतो आणि डायरेक्ट पण येऊन घेऊन जप करायला बसतो किंवा बाहेर कु कुल कुणालाही भेटतो, कुठेही जेवण करतो, घरी आलो की लगेच जप करायला बसतो, परंतु हे अत्यंत चुकीचे आहे. मित्रांनो, जप करताना तुम्ही आधी स्वच्छ शुचीभूत व्हावे. म्हणजे नेहमी आधी हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतर स्वामीसमोर येऊन बसावे आणि मग जपमाळ हातात घ्यायची, मग मंत्र जप करायला सुरुवात करावी. केव्हाही कसेही जाऊन जपमाळ घेऊन जप करणे ही खूप चुकीची गोष्ट आहे. तसेच तिसरा नियम म्हणजे डायरेक्ट जाऊन जपमाळ कधीच उचलू नये, जपमाळेला हातही लावू नये. आधी तुम्ही स्वच्छ झालं की स्वामीसमोर जाऊन बसायचं, मन एकाग्र करायचं, स्वामींना प्रार्थना करायची, मग नंतर माळ हातात घ्यायची, माळ घेऊन आधी कपाळाला लावायची, त्यानंतर ती माळ आपल्या दोन्ही डोळ्यांना लावायची, नंतर आपण जपाला सुरुवात करायची. तर मित्रांनो, अजून एक नियम म्हणजे तुम्ही माळेने जप करत असाल तर कधीच अर्धी ठेवू नये, ते पूर्ण केल्याशिवाय कधीच उठू नये, अन्यथा पाप लागतं. तुम्ही एक माळ किंवा अकरा माळ जप पूर्ण करूनच नंतर स्वामी नमस्कार करून मगच उठावे, परंतु अर्धवट जप कधीच करू नये. श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हे अगदी सोपे काही नियम आहे. ह्या नियमाचे तुम्ही तुम्हाला देखील सवय होऊन जाईल, म्हणून तुम्हीसुद्धा हे नियम अवश्य पाळावे. हे नियम पाळले तर तुमचा जप पूर्ण होतो. तर स्वामीचा जप करत असताना.